चिखलीमधील एका ज्वेलर्सच्या दुकानावर सशस्त्र दरोडा टाकण्यासाठी ऑडी कारमधून आलेल्या रावण टोळीचा डाव पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या उधळून लावला. चाकणमध्ये वास्तव्यास असलेल्या एकासह एकूण 6 जणांना अटक करण्यात आली आहे. 3 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी पिस्तूल, कोयता अशा घातक शस्त्रांसह ताब्यात घेतले आहे. ही कारवाई बुधवारी 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता करण्यात आली. अनिरुद्ध उर्फ बाळ्या उर्फ विकी राजू जाधव वय 28 रावेत, अभिषेक उर्फ बकासूर चिमाजी पवार वय 22 चिंचवड, यश उर्फ गोंद्या आकाश खंडागळे वय 21 निगडी, शुभम गोरखनाथ चव्हाण वय 30 आकुर्डी, प्रद्युम्न राजकुमार जवळगे वय 25 चाकण, सोहन राजू चंदेलिया वय 23 रावेत अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. चिखली येथील पाटील नगर परिसरातील एका ज्वेलर्सच्या दुकानावर सशस्त्र दरोडा घालण्याच्या तयारीने आरोपी आले होते. स्विफ्ट आणि ऑडी कारमधून आरोपी दरोडा टाकण्यासाठी आले असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावला. दोघेजण कारच्या बाहेर थांबून पाहणी करत होते, तर इतर 7 जण कारमध्ये बसून होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2 कार, पिस्टल, जिवंत काडतूस, कोयता, गुप्ती, मिरची पूड, बांबू, रस्सी असा एकूण 15,25,974 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी अनिरुद्ध जाधव याच्यावर पोलिसांनी मोकाची कारवाई केली आहे. त्या गुन्ह्यात तो फरार होता.